हा?
सोडायला
नाही नाही, ती काय म्हणतोय माहिती आहे का? ती म्हणतोय ह्याच्या आधी आलता, तू म्हणतोय पहिल्यांदा आलतो. तू खरं बोल की, जसा खरं खोटं बोलशील तसा मार खाशील.
नाही नाही, ही पण आलंय.
बरं मला सांग की, ऐक की, अकलूजच्या दुकानदाराचं नाव ती कुठं आहे सांग की.
बाळू मामा कांबळे.
बाळू मामा कांबळे कुठल्या रोडला आहे? माळशिरस रोडला, इकडे यशवंतनगर रोडला, इकडं
आपल्या ते
हा?
हा, थांब की थांब.
के के वाईनच्या पलीकडे राहते का?
केबल होती ना रे?
चाल तिकडे जायचंय आपल्याला.
ऑर्डर काय केली?
द्यायचंय, पोलीस येऊ दे की.
काढा व्यवस्थित काढ फोटो.
पोलिसांना घेऊन यांना म्हणायचं चौकीला नाही, तिकडे चला डायरेक्ट दुकान. हा तिकडे चला. आणि एक खेप टाकलेली कुठं टाकली?
नाही अहो, शपथ नाही.
मग आता तू दिवसा न्यायला आलता का? दिवसा न्यायला आलता काय मग?
ते कवा येणार होते काय माहित. कवा घेऊन
मला ऊस काढ की वाळल्यानं काय
काढायला कोण कोण होतं?
भंगार गायला येते.
काढायला कोण कोण होतं खाली?
सगळे
कोण कोण होतं? कुठं आहे? मोबाईल मोबाईल कुठे?
मोबाईल
नाही, पोरांकडे नाही कोणाकडे.
होतो ते
नंबर सांग, नंबर सांग.
मोबाईल मध्ये.
बरं मोबाईल नंबर सांग की तुझा.
मोबाईल टाकून दिले यांनी, मोबाईल टाकून दिली.
छप्पन.
थांब थांब एक मिनिट. किती?
त्र्याण्णव छप्पन.
याचा नंबर लागतोय बघ.
चौऱ्याण्णव.
ती म्हणतोय मोबाईल होता पण मी धरला, मी उचलून आणला, धरून आणला बाहेर. किस बावली किस कटर गावलं बघतोय याच्या खिशात.
नाव काय येते ते?
पवार.
हे फोन लागला त्र्याण्णव छप्पन बावन्न बावन्न
उसात असेल गिनी बोलत बघा बरं,
त्र्याण्णव छप्पन बावन्न बावीस चौऱ्याण्णव.
बावन्न बावीस आहे काय?
बावन्न बावीस चौऱ्याण्णव त्र्याण्णव छप्पन्न बावीस बावन्न बावीस.
बावन्न बावीस.
मोबाईल मग बंद लागते, लावते.
मगाशी लावले ते की.
अजून कुठे कॅबला टाकले ते गिनी सोडून?
नाही, एवढंच आहे ते.
नक्की.
बरं आहे.
मगाशी एक खेप टाकली म्हणलं की.
नंबर परत सांग एकदा.
सांगा टमटम तुझा पोलीस स्टेशनला नेलाय.
छप्पन बावन्न बावीस
त्र्याण्णव छप्पन
कॉलरला काय नाव येते बघा.
चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णव बावन्न बावीस चौऱ्याण्णव.
तुझा टमटम गावलाय, पहिली खेप टाकलेला. खरं
तू काय नाही म्हणतो?
नाही सर.
नाही कसा?
कडू तुझा फेकून दिली बरं का मी मग.
तुझ्या आईच्या काय गांडीत घातली रे आई झाली.
काय बाया बी यायच्या इथं.
त्याला मारून टाकला.
काय यांची कार्ड काय यांच्या नाव असते ती होय,
विठ्ठल, केबल बिल आहे का मागं?